स्वर्गीय अजितदादा यांना तुमच्या सर्वांच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने मनापासून आदरांजली वाहत मोहा जिल्हा परिषद गटाचे महायुतीचे आपले उमेदवार जोरीताई, तात्यासाहेब देशमुख आपल्या गौर पंचायत समितीचे उमेदवार आणि मोहा पंचायत समितीच्या आपल्या उमेदवार रत्नमाला दिघेताई यांच्या प्रचारासाठी आयोजित महायुतीच्या ह्या प्रचार सभेमध्ये उपस्थित धाराशिव शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष व सभागृह नेते अमित भैया शिंदे, माजी नगराध्यक्ष सुनील तात्या, व्यासपीठावर उपस्थित सर्व भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे पदाधिकारी, मान्यवर, मी सगळ्यांचे नावं घेत नाही कारण का पुढं मला पण सभा आहे, पण माझ्या आजोबांचे, वडिलांचे सर्व जीवाभावाचे जवळचे सहकारी कार्यकर्ते आणि इथं जमलेले माझे वडीलधारी ग्रामस्थ आणि तरुण सहकारी, खरं म्हणजे अतिशय या दुःखाच्या प्रसंगातून सावरत असताना प्रचार किंवा सभा घेणं हे मला पण किंवा माझ्या वडिलांना पटत नव्हतं, पण आज आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत. निवडणुकीमध्ये आपल्याच कुटुंबातले सदस्य निवडणूक लढवत असल्यामुळे त्यांचा प्रचार करणं हे गरजेचं आहे, म्हणून आज मी आपल्यासमोर मतदान करण्याच्या विनंती करण्यासाठी मी आज इथं उपस्थित आहे. आज देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीची सत्ता आहे आणि या सत्तेच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा विकास करणे हे या राज्य शासनाचं मुख्य धोरण राहिलेलं आहे. आणि या धोरणाच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी मिळवून देण्याचं काम हे आदरणीय राणादादांच्या माध्यमातून आपल्याला शक्य होत आहे. 2014 ते 19 राणादादा ह्या मतदारसंघाचे आमदार राहिलेले.
त्या काळामध्ये पण विरोधी पक्षात असून पण जास्तीत जास्त कामं आणि निधी आपल्या परिसरासाठी मिळवून देण्यासाठी त्यांनी कष्ट घेतले. आज तर आपण सत्ताधारी पक्षात आहोत. दादा हे मुख्यमंत्र्याच्या अतिशय जवळचे आणि राज्य शासनाची जास्तीत जास्त निधी खेचून आणायची धमक आपल्या नेत्यामध्ये आज आहे. सांगायचा हेतू हा आहे की कळंब गेले 2019 पासून हे 7 वर्ष आपला तालुका अतिशय दुर्लक्षित झालेला आहे. इथून निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला आपल्या दहिफळ गावाचा असेल या परिसराचा असेल काहीच देणं घेणं नसल्यामुळे इथं एक रुपयाचा पण नवीन निधी किंवा नवीन कामं झालेले नाहीयेत. हे आपल्याला ओळख पुसून काढायची आहे. आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचं लोकप्रतिनिधी म्हणून राणादादांनी प्रत्येक गावामध्ये 8-8, 10-10, 15-15 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्याला आपल्या दहिफळसाठी, आपल्या या गटासाठी अशाच पद्धतीने जास्तीत जास्त निधी आणि विकास कामं आपल्याला इथं खेचून आणायचं आहे, खर्च करायचा आहे. त्यासाठी तुमचा निवडून आलेला सदस्य हा सत्ताधारी पक्षाचा असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी दहिफळकरांची मला एवढीच विनंती आहे की आपण भाजप सेना महायुती, जी महायुती जिल्हा परिषदेमध्ये सत्तेवर येणार आहे, त्या महायुतीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिला तर इथं काहीतरी चांगलं घडू शकतं. राणादादांच्या माध्यमातून कळंब तालुक्याला सर्वाधिक निधी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळवून द्यायचा आहे. कळंबमध्ये आज इतकी अतिशय बिकट परिस्थिती आहे रस्त्यांची, इतकी बिकट. मी पण इथं दादा आमदार असताना माझे प्रचार व्हायचा, मी फिरायचो, आपण तेव्हा निधी आणायचो, काम करायचो. पण आत्ता गेले 7-8 वर्ष अक्षरशः भयानक परिस्थिती गावोगावी ही निर्माण झालेली आहे. ह्याच्यावर कारणीभूत कोण आहे हे तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. पण हे समजा आपल्याला बदलायचं असेल, आपल्याला बदल घडवायचा असेल तर आपल्याला राणादादांवर विश्वास ठेवत भाजप सेनेच्या आपल्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देणं गरजेचं आहे.
राज्य शासन किंवा जिल्हा परिषदेची निधी मिळवून द्यायची असेल तर दादांशिवाय पर्याय नाहीये. ज्या राणादादांनी आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा बुडलेला पीक विमा दिल्लीमध्ये हायकोर्टामध्ये जाऊन भांडून मिळवून आणला, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळावी ह्याच्यासाठी प्रत्येक तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी जे झटले त्या राणादादांच्या पाठीशी आपण उभा राहिलात तरच आपला परिसराचा आणि आपल्या पूर्ण या गटाचा विकास होईल, हे मी अतिशय आवर्जून आपलं प्रांजळ मत आपल्या समोर मी मांडू इच्छितो. माता भगिनींना, माय माऊलींना ज्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आज निधी मिळत आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितपणे वाढ करायची आहे. त्या माता माऊलींना ही मदत जास्तीत जास्त मिळावी ह्याच्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करू आणि काम करू. जाताना मी एवढंच सांगतो की आपण खोटं आश्वासन देणारे लोक नाही आहोत. तुम्ही इथला सदस्य चांगल्या मताने निवडून दिला, 100% आपल्या कुठल्या पण विकास कामामध्ये अडथळा आपण येऊ देणार नाही. आपल्याला गावामध्ये या परिसरामध्ये ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्याच्यामध्ये आपण कुठं पण अडचण होऊ देणार नाही, हा शब्द राणादादांचा चिरंजीव म्हणून आपल्याला मी देऊ इच्छितो. शेवटी आपल्याला काय पाहिजे? आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास हा आपल्यासाठी गरजेचा आहे. त्याशिवाय आपलं गाव आणि आपली ही पंचकृषी ही पुढे जाऊच शकत नाही. आमचे तिन्ही उमेदवार हे अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले आणि लोकांची सेवा करण्यासाठी उपस्थित असणारे आहेत. दहिफळ हे गाव, दहिफळ कुठल्या पंचायत समितीत येतं? तुमच्याच येतं का? आता तात्यासाहेब हे अतिशय प्रांजळ, सौजल, अतिशय चांगल्या भावनेचे चांगले गृहस्थ आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा करणं हेच त्यांचं दृष्टिकोन नेहमी राहणार आहे. माझी विनंती हीच आहे की तात्यासाहेबांसारखा एक सर्वसामान्य कष्टकरी आणि राणादादांच्या अतिशय जीवाभावाचा सहकारी आपण निवडून दिला तर राणादादांचा एक सहकारी तुम्ही पंचायत समितीमध्ये पाठवाल. तुम्ही तात्यासाहेबांना ताकद द्या, इथल्या जिल्हा परिषद पण सीमाताईंना तुम्ही ताकद द्या. 100% माझ्या दहिफळकरांच्या कुठल्या पण अडीअडचणीमध्ये आम्ही सोबत राहू, मदत करू, हेच मी आपल्याला आश्वासन. अजून काय मुद्दा मला बोलायचा आहे? गावातला कुठला विषय अजून? युवका हे अजून नाही, जिम कुठलं आहे? Open gym. बरं, जिमचा एक प्रस्ताव आहे, ते मी क्रीडा अधिकाऱ्यांना बोलतो, ते करून घेऊ. आणि पीक विम्याचा विषय जो काका आता बोलले, मी अतिशय स्पष्टपणे आपल्याला सांगू इच्छितो. जिल्ह्यामध्ये अंदाजे 810 कोटी रुपयाचा पीक विमा आपला थकीत होता. हा थकीत पीक विमा तुम्ही आम्ही सर्व शेतकरी बांधवांना हा पीक विमा न मिळावा, हा विमा बुडावा यासाठी विमा कंपन्यांनी प्रचंड मेहनत केली. हा विषय हायकोर्टात नेला, हा विषय सुप्रीम कोर्टापर्यंत नेला. आपल्या जिल्ह्यातला एकमेव, दुसऱ्या कोणालाच देणं घेणं नव्हतं, एकमेव आमदार, एकमेव नेता म्हणजे आपले आदरणीय राणादादा, ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये पण वकील लावून सुप्रीम कोर्टामध्ये ही विमा मिळावं ह्याच्यासाठी झगडून त्यातील 300-325 कोटी रुपये आता आपल्याला मिळालेले आहेत. बाकीची रक्कम आपल्याला मिळत राहील. पण ह्यासाठी राणादादांना ताकद दिली तरच आपल्याला हे शक्य झालेलं आहे. आणि ह्याच्या पुढं पण दादांच्या पाठीशी आपण उभा राहिलो तर हे 100% शक्य होईल. बाकी गावांतर्गत आपल्याला विकास कामाचं पूर्ण लिस्ट आहे.